बोरी बुद्रुक येथील सिद्धेश्वर नगरातील सिद्धेश्वर महाराज मंदिरात श्रावणातील पाचव्या सोमवारच्या निमित्ताने भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली. बोरी बुद्रुक येथील सिद्धेश्वर महाराजांचे मंदिर हे प्राचीन काळातील एक जुने मंदिर असून ग्रामस्थांच्या माध्यमातून या मंदिराचा जीर्णोद्धार नजीकच्या काळात करण्यात आलाय. महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी मोठा अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येत असते. श्रावणातील प्रत्येक सोमवारी हे मंदिर दर्शनासाठी भाविकांना फुलले असते. प्रत्येक सोमवारी या ठिकाणी अभिषेक, महापूजा, प्रवचन, भजन व महाप्रसादाचं आयोजन सिद्धेश्वर कमला माता मंदिर यांच्या माध्यमातून करण्यात येत असतं. संत ज्ञानेश्वर महाराज व त्यांच्या भावंडांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे मंदिर व सभोवतालचा परिसर मन प्रसन्न करते. ट्रस्टच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जात असताना आजही हे मंदिर क वर्गाच्या प्रतीक्षेत आहे. याबाबत सर्व व्यवस्था ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात आल्या असून लवकरच शासन या मंदिराला क दर्जा देईल ही अपेक्षा ट्रस्टचे अध्यक्ष सुनील जाधव व अनिल पटाडे यांनी व्यक्त केले आहे. न्यूज रिपोर्टर अशोक कोरडे, Aaj 24 Taas, बोरी बुद्रुक.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.